नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला Wikipedia या सर्च इंजिन इंजिनबद्दल माहिती सांगणार आहोत. जगातील कुठल्याही विषयाची किंवा कुठल्याही घटकाची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती माहिती आपण Wikipedia सर्च करू शकतो आणि ही माहिती आपण पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह सुद्धा करू शकतो. आता ती माहिती सेव्ह कशी करायची, शोधायची कशी, याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम Wikipedia ही जी वेबसाईट आहे ती सर्च करायची आहे. तर गुगलमध्ये मी Wikipedia म्हणून सर्च करतोय, तर बघा या ठिकाणी Wikipediaशी कनेक्टेड भरपूरशा वेबसाईट इथे ओपन होणार आहेत. इथे बघा पहिलं जे ऑप्शन आहे Wikipedia the encyclopedia, free encyclopedia, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जी Wikipediaची मेन वेबसाईट आहे ओपन होणार आहे. बघा इथे मी क्लिक करतोय, ठीक आहे. तर बघा हे हां हे आहे Wikipediaचं मेन पेज. या ठिकाणी भरपूर असे मुद्दे आहेत, भरपूर टॉपिक्स आहेत, ते एकदा तुम्ही वाचून घ्या जेणेकरून तुम्हाला बेसिक कल्पना येईल. आता याला हाताळायचं कसं, माहिती सर्च कशी करायची, मराठी भाषेमध्ये माहिती कशी मिळवायची किंवा ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला माहिती हवी आहे ती कशी मिळवायची हे मी सांगतोय. इथे बघा हा एक सर्च बॉक्स आहे, ठीक आहे. या सर्च बॉ बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला ज्या घटकाशी संलग्नित किंवा कनेक्टेड माहिती हवी त्या संबंधी इथे लिहा. जसं मी लिहितो शिवाजी महाराज, ठीक आहे. तर बघा इथे शिवाजी डिस्प्ले होणार आहे. या ठिकाणी बघा इथे निळ्या अक्षरामध्ये ज्या वेगवेगळ्या लिंक आहेत खाली वगैरे, तर आपण इथे बघूया एक एक मुद्दे. इथे बघा कंटेंट म्हणून एक ऑप्शन आहे, ते हे निळ्या हे लिंक आहेत, तर त्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या संबंधित ज्या ज्या घटना असतील त्या संबंधीच्या इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर त्यानंतर इथे बघा लँग्वेजेस हे एक ऑप्शन आहे, यामध्ये तुम्हाला ज्या ज्या भाषेमध्ये हवी आहे माहिती ती भाषा इथे सिलेक्ट करू शकता. इथे बघा आता मी इथे मराठी म्हणून सिलेक्ट करतोय, तर इथे जी माहिती आता इंग्लिशमध्ये जी डिस्प्ले झाली होती ती आता मराठीमध्ये डिस्प्ले झालेली आहे. बघा इथे सगळी माहिती आता जी आहे ती मराठी या भाषेमध्ये डिस्प्ले झालेली आहे, बरोबर. तर आता काय होईल मित्रांनो, आता ही ती माहिती आपण इथे वाचू शकतो, परंतु हीच माहिती जर आपल्याला पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून ठेवायची असेल आपल्याकडे एखादी फाईल म्हणून, तर ती कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, इथे ठीक आहे, इथे बघा इथे वेगवेगळ्या लिंक्स दिलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या जीवनक्रमा जीवनक्रमामध्ये ज्या ज्या घटना झालेल्या आहेत त्या संबंधीचे सगळे त्या प्रत्येक मुद्द्या मुद्द्यांना अनुसरून जर माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ते तो मुद्दा इथे सिलेक्ट करू शकता. भरपूर मुद्दे दिलेले आहेत, म्हणजे महाराजांच्या काळातले जे ज्या घटना घडून गेलेल्या आहेत त्यांच्या कार्यकाळात किंवा त्याच्यानंतरच्याही पण त्यांच्याशी कनेक्टेड असलेल्या त्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला इथे मिळू शकते. आता या ठिकाणी बघा इथे एक ऑप्शन आहे छापा निर्यात करा आणि त्याखाली ग्रंथ तयार करा, पी डी एफ म्हणून उतरवा किंवा छापण्यायोग्य आवृत्ती बनवा. तर इथे पी डी एफ म्हणून उतरवा हे एक ऑप्शन आहे, इंग्लंड राहील, यावर क्लिक करायचं आपल्याला, जेणेकरून ही जी माहिती आहे ती आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये फाईल म्हणून सेव्ह करून ठेवता येईल. ठीक आहे, तर इथे बघा त्यावर क्लिक केल्यानंतर आपले पुस्तक तयार झाले. तयार झालेले पुस्तक आपल्या संगणकावर उतरवून घ्या. तर या तयारवर क्लिक क्लिक करून घ्या. ठीक आहे, तर यावर क्लिक केल्यानंतर आपली जी पी डी एफ फाईल आहे ती बघा इथे सेव्ह होईल. ठीक आहे, ती डाऊन होत होत डाउनलोड होतपर्यंत वेट करा आणि डाउनलोड झाल्यानंतर तिला तुम्ही ओपन करून घ्या. ठीक आहे, मी आता इथे ओपन करतोय, ते डाउनलोड होऊ द्या तिला. बघा ही आता मी ओपन केलेली आहे, तर बघा ही पी डी एफ फाईल इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठी माहिती जरी असली तरी ती पी डी एफ फाईल म्हणून अशी क्रिएट करू शकता आणि ती आपल्याकडे सेव्ह करू शकता आणि नंतर यांची प्रिंट सुद्धा काढू शकता. बघा ही माहिती ही फाईल आपण इथे आपण सेव्ह केलेली इथे तयार झालेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही कुठल्याही विषयासंबंधी माहिती Wikipedia सर्च करू शकता आणि ती सेव्ह करून ठेवू शकता. धन्यवाद.